तर सुप्रभात मित्रांनो, मी वैभव रणपिसे पुन्हा स्वागत आहे तुमचं. तर थंबनेल टायटलमध्ये तुम्हाला कळत असेल कुठे जातोय. असं ह्यामुळे बोलतोय की अजून आमचा काहीच प्लॅन फिक्स नाही आहे, UNPLANED TRIP आहे. रात्री ठरलं आहे आणि सगळे उठून आम्ही निघालो आहे. तर एक एक पर्सन दाखवतो. बाळा तिकडे आहे, दीपक शेठ आपल्यासोबत आहेत आणि अजून तीन भाऊ आहेत आपले जे आता पेट्रोल भरतायत. पेट्रोल पंपवर आहे आपण. तर निघू आता, LONAVALA ला जायचा प्लॅन ठरतोय.
से व्हिडिओ बना रहे.
पण एक्झॅक्ट कुठं,
हाय गाईज.
एक्झॅक्ट कुठं अजून काही ठरलं नाही, फक्त निघालोय. बघू जिथं जाऊ तिथे जाऊ आता. बाळा तर मगाशी तिघं होते ते राहिलेत, सोना, प्रथमेश म्हणजेच शुभम हा आणि आमचे मार्गदर्शक भाऊ. त्यांचा नंबर एक फेवरेट नंबर आहे झिरो थ्री टू सिक्स. खूप चांगला नंबर आहे त्यांचा, लकी नंबर आहे त्यांचा. कोड सकतो म्हणजे पासवर्डपासून सगळा तोच नंबर आहे भाऊ, बरोबर ना? तर मित्रांनो आता खोपोलीला पोचलोय नाश्त्यासाठी. आता पोरं बोलतात की LONAVALA जायचं आहे, बरोबर ना? LONAVALA जायचं पण नेमकं पुढं कुठं जायचं अजून कन्फर्म नाही. ट्रेक लीडर सांगतील कुठं जायचं, ग्रुप लीडर कुठं जायचं सर?
इथं गाडी नेल तिकडे आपल्याला जायचंय.
बर. आणि आपल्या सप्तर्षीचा व्हॅलेंटिनो रोसीचा छोटा भाऊ आणि आणि स्वतः व्हॅलेंटिनो रोसीचे ड्रायव्हर इथं आहेत. गाडी इथे पण ड्रायव्हर कुठे काय माहिती नाही.
लेजंड गाडी.
लेजंड गाडी ती एकशे दहा.
उद्या माझ्याकडे
हा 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 आलाय, चांगला दिसतोय.
चांगलं दिसतंय.
मेन माणूस हा चांगला दिसतोय.
तीन गाड्या आहेत आपल्या. गाडीचा प्रवास म्हणजे असा असावा, नुसता
पुढं जरा
बंद झाला, बंद झाला,
खोकत खोकत राहावा.
<laughs> नाही तर खोकला पण झाला, सर्दी पण झाले.
बंद झाला, बंद.
आणि DRONE SHOT घेऊ थोडे फोट थोडे थोडे घेत जाऊ, कारण की घाट आहे.
पहिल्यांदा बघणार आहे माझा भाऊ ड्रोन उडवताना.
हा आणि व्हॅलेंटिनो रोसी मगाशी बोललो होते हे आमचे सर.
स्क्रीन थोडी चालू नमस्कार.
चला निघूयात. वा किती भारी नजारा आहे मित्रांनो खालती. ड्रोन उडवायचा होता इथे पण हवा खूप म्हणजे खूप हवा आहे, तर आपण ड्रोन उडवायचं कॅन्सल केलं. पुढे बघूया, जर चान्स भेटला तर आपण नक्की उडवू. मी हा स्पॉट घ्यायचा होता खूप, म्हणजे रील तर तुम्ही खूप बघितले ह्या स्पॉटवरच्या, पण नशीब सोबत नाही आपल्या, हवा खूप आहे. तर बघू पुढं कुठं ड्रोन उडवायला तर ट्राय करू आपण.
एक पाऊल बघ, एक पाय बघ.
उडेल ना?
उडेल ना भाऊ.
ठीक आहे, दिसत पण नाही मला. आता व्हिडिओ कशी घेतोय.
तर मित्रांनो आता LONAVALA लेकला पोहोचलोय. मागं तुम्ही लेक बघू शकता. तर आपण इथं ड्रोन पण उडवला, खूप चांगले शॉट आलेत, खूपच चांगले सीन आलेत. आणि अप्रॉक्स चार ते पाच महिन्यांनी DRONE SHOT घेतलाय. कारण की ड्रोन आपला बिघडलेला, तर आता रिपेअरिंग करायला आलाय. शुभम जरा अशी उत्साही आहे. शुभम, DRONE SHOT कसे होते भावा तू सांग?
खूप मजा आली, पहिल्यांदाच काढली पण मजा आली खूप.
सहा महिन्यांनी ड्रोन घेऊन सहा महिने झालेत आपल्याला, सहा नाही सात आठ महिने झालेत.
सात आठ महिने झाले पण आमच्या आमच्या इथं राहून पण सध्या पहिल्यांदा आमच्या इथं व्हिडिओ काढले, म्हणजे आमच्या इथं ड्रोनची.
आणि आपण आत्ता काढला ड्रोन ड्रोन ड्रोनची, कारण की ड्रोन बिघडल्यानंतर बस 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 भावा बस, मजा नको घेऊ, बस भावा बस.
बाकी अशी व्हिडिओ तो लांबच काढतो, आमच्यासोबत काढत नाही. प्रोफेशनल आहे.
आणि भावी आमचे नवरदेव प्रियेश दादा
लवकरच लवकरच काय ते गणित होणार आहे लवकरच.
लवकरच लवकरच होईल.
मला आणि बरं
खूप चांगले सीन आलेत. आणि आता पुढे जाऊ, मला वाटतंय की पुढे मिलिटरी एरिया आहे.
बिबट्या दाखव, बिबट्या बिबट्या दाखव,
कुठे बिबट्या नाही रे, गा म्हैस आहे ती, म्हैस रेडा आहे ते.
बिबट्या बघ, पाणी पितोय बघ.
तर पुढे मिलिटरी एरिया वाटतंय, तर तिकडे ड्रोन उडू शकत नाही. तर मित्रांनो आता मी नांदगाव लिहिले इकडे या साईडला, तर तिकडे पोहोचलोय. ॲक्च्युली जे कारी फेस्टिवलचं जे लोकेशन दाखवलं ते बॅक साईडलाच राहिले मागे, पण रूट समजलं नाही आम्हाला. आणि इथे एक स्नॅक्स सेंटर आहे, त्यांना विचारलं तर जवळपास कोणती अजून जागा आहे का, तर त्या साईडला कोरीगड आहे. तर इथपर्यंत आलात तर समजेल तुम्हाला की पुढं कोरीगड दीड किलोमीटर आहे हार्डली हार्डली. आता परत बॅक साईडला जायचं आहे. लायन्स पॉईंटला जायचं होतं पण खूप गर्दी आहे, तरी पण आपण तिकडे जाऊच, थोडंसं कॅप्चर करू काय काय सीन. तर बघू आता कुठे जायचं आहे, परत अजून ठरवत आहेत.
त्या काकी सांगतात कसं जायचं ते. बघू आता काय आपण अनप्लॅन ट्राय ट्रिपच आहे ती, सगळं जिथं जाईल तिथं जाईल. काय शुभम, जिथं जाऊ तिथं जाऊ, काय ठरवून आलोय?
आता मजा तिकडं मजा आहे.
तिकडे जायचं तिकडे जायचं, बघू आता.
लाईफची एकदा तर मजा येते कुठे गेलो तर फिरायला.
हां
मजा करून घ्यायची.
चला, तुला काय बोलायचं आहे? हां थांब,
चालू कर, चालू कर.
इकडे बघ.
काय करायचं इथं जायचं की?
तर मित्रांनो निघालो आता कार्य फेस्टिवलला, आम्ही ते बघण्यासाठी नाही गेलो. तर निघताना ह्या साईडला एक शिवलिंग पॉईंट म्हणून आहे आणि ह्या साईडला पण आलो तर व्ह्यू खूप भारी आहे यार. फक्त एवढंच की पावसामध्ये बसलो तर अजून ग्रीनरी बघायला भेटली असती, नॉर्मल नॉर्मल बघायला भेटतंय. निघतात पोरं, कुठं जातं अजून काय अनप्लॅन, अजून पण अनप्लॅनच आहे.
मजा आली मजा.
निघायचा टाईम झाला तरी पण अनप्लॅनच आहे.
एरिया सांगता येत नाही, कुठं पण जाऊ शकतो.
जो मध्ये दिसेल, जे मध्ये दिसेल त्याच्यात
हां हां, तिथं जिथं भेटेल तिथं जायचं.
हा, भेटेल तिथे तर जायचं. आजचा दिवस पूर्ण एन्जॉय करायची.
जिथे एन्जॉय करायला भेटेल तिथे जायचं.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला UNPLANNED TRIP जी होती LONAVALA ची ती पूर्ण झाले. फिरलो ना. आता कुठं आहे आपण? खोपोली. खोपोलीला आहे.
गगनगिरी महाराजांचा मठ आहे ना, त्याला थोडं पुढे.
ओके, बाळांनी परमिशन दिले, बाळा जास्त फिरतो आपल्यापेक्षा म्हणून. तर ही होती आमची मजा जी आम्ही काय केलं तर UNPLANNED TRIP होता, म्हणजे जिथं वाटतं तिथं आम्ही जायचा प्रयत्न केला आणि एवढा एक्सप्लोर करायचा एक्सप्लोर करायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला व्हिडिओमधून काय वाटत असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. नंतर बाय.